आज संसदेत मांडणार अर्थसंकल्प, सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का याकडे लक्ष. नितेश राणेंची उद्धव ठाकरेंवर जहरी टीका. तत्कालीन मुख्यमंत्री चपट्या पायाचे होते. ठाकरेंच्या हस्ते चिपी विमानतळाचं उद्घाटन झाल्यानं सारखं बंद पडतं असल्याचं वक्तव्य. आजपासून ऑटो टॅक्सी भाडे वाढ लागू. टॅक्सीचं किमान भाडं अठ्ठावीस ऐवजी आता बत्तीस रुपये, तर ऑटोचं भाडं तेवीस ऐवजी सव्वीस रुपये. अशोक धोडींच्या हत्येचं गूढ उकललं, भावानेच काटा काढल्याची प्राथमिक माहिती. राज्यात माघी गणेशोत्सवाचा उत्साह, मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी, मंदिरांमध्ये आकर्षक सजावट, मंडळाचे बाप्पाही विराजमान.